नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 20 जूनच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, Arjun वडाची पूजा करण्यासाठी त्या तिघींना घेऊन म्हणजेच Sayali, कल्पना, अस्मिता यांना घेऊन इथं आलेला असतो. तो गुरुजींशी बोलत असतो. Arjun गुरुजींना म्हणत असतो, ती येलो साडीवाली आहे ना, ती माझी बायको आहे आणि आता तुम्ही त्यांच्यासमोर असं बोला की मी सुद्धा ह्यांच्याबरोबर पूजा करायला हवी आणि ती अगोदर नाही नाही म्हणेल, नंतर तुम्ही आग्रह करा म्हणजे ती हो म्हणेल. तर आता ते गुरुजी पण म्हणतात की अच्छा म्हणजे अभिनय करायचं आहे, द्या टाळी, म्हणजे मला पण अभिनय करायला खूप आवडतं बरं का, मी लहानपणापासून अभिनय करतो आणि मी ना काही Marathi सिरियलमध्ये गुरुजींची भूमिकासुद्धा केली आहे. सागर आणि मुक्ताचं लग्न झालं होतं बघा. तर आता Arjun ते सगळं इग्नोर करतो, म्हणते ओके ओके ओके, हा लक्षात आलं माझ्या, तुम्ही फक्त आता सुरू व्हा, चला पटकन. तर आता Sayali वडाच्या इथं पूजा करण्यासाठी जात असते. तर आता कल्पना म्हणते, काय रे Arjun, तू पुढे का निघून आला? Arjun म्हणतो, नाही काही नाही, तुम्ही पूजा करा पूजा, असं आता Arjun म्हणतो. Arjun गुरुजींना खुणावत असतो शुकशुक करून. तर आता कल्पनाचं लक्ष जातं, तर कल्पना पाहिल्यावर तो हसतो, म्हणतो काही नाही पूजा. आता गुरुजींचं काही लक्ष नसतं आणि Arjun त्यांना हळूच गुरुजी गुरुजी करून बोलवत असतो. गुरुजींचं लक्ष जातं, गुरुजी म्हणतात काय? आता Arjun म्हणतो की ॲक्शन. तर लगेच मग हळूच ॲक्शन म्हटल्यानंतर गुरुजी म्हणतात, Arjun सुभेदार तुम्ही तिथे असे उभे का, बायको तुमच्यासाठी पूजा करते ना, मग तुम्ही तिच्यासाठी पूजा करा या. तर Arjun नाटक करत म्हणतो, अरे मी कसं काय पूजा करेन, ही पूजा बायका करतात ना फक्त नवऱ्यासाठी, अशी कुठं प्रथा किंवा रीत आहे की नवऱ्याने पण करायला हवी. आता Sayali मात्र हे इग्नोर करत असते, ती हसत असते मनातल्या मनात. गुरुजी म्हणतात हां अशी रीत नसते खरी, आणि ते शांत बसतात. तर आता Arjun ला खूप राग येतो, Arjun म्हणतो गुरुजी. आता Arjun खुणावत असतो, गुरुजी ॲक्शन ॲक्शन. गुरुजी म्हणतात रीत नसली पण काय झालं, तुमचं तुमच्या बायकोवर प्रेम आहे ना, तुम्हाला तिची साथ सात जन्मासाठी लाभावी असं नाही का वाटत? तर Arjun म्हणतो हो. तर Arjun म्हणतो वाटतं ना गुरुजी. तर लगेच अस्मिता म्हणते की माझ्या भावाला 7 जन्म काय, ते त्याला ना तिची बायको 700 जन्म मिळाली तरी पण चालेल, पण इथं बाकीच्या कुणाचे नवरे पूजा करतायत का? गुरुजी म्हणतात परंतु इथं कुणाचे नवरेच आले नाहीत, तुमचे भाऊ हजर आहेत, त्यामुळे त्यांनी पूजा करायलाच हवी. ह्याने काय होईल, तुमचा आणि म्हणजे तिचा आणि तुमचा संसार सुखाचा होईल. आता Arjun म्हणतो बरं बरं गुरुजी, तुम्ही इतका फोर्स करताय, तुमचा आग्रह आहे म्हणून मी ही पूजा करतो. तर आपण म्हणते हो गुरुजींचा खूप आग्रह आहे ना, मग तो पूजा करणार आहे, ये ये Arjun कर कर पूजा कर, असं कल्पना म्हणते. Sayali ची मात्र पूजा चालू असते आणि Sayali हे सर्व ऐकत मग गालातल्या गालात हसत असते. आता Arjun <laughs> तिथं वडाच्या झाडाच्या इथं Sayali च्या जवळ येतो आणि पूजा करायला सुरुवात करतो. तर Sayali सगळ्यांकडे पाहत असते आणि म्हणते अहो काहीतरीच काय सगळे हसतायत. Arjun म्हणतो हसू दे मग, गुरुजी काय म्हणतात ते जास्त इम्पॉर्टंट आहे ना, मग हसू दे, चला सुरू करूया. Sayali आणि Arjun म्हणून पूजा करत असतात. त्याचबरोबर Sayali स्वतःला हळदी कुंकू लावून घेते, Arjun ला सुद्धा टिळा लावते, फुल वाहतात. दोघं एकमेकाकडे हसत लाजत अगदी प्रेमाने पूजा करत असतात. त्यानंतर दोघंही नमस्कार करतात, पूजा पूर्ण करून घेतात. तर आता Sayali मनातच वडाच्या झाडासमोर प्रार्थना करते की हे देवी सावित्री, हे ह्यांच्या नावाचं कुंकू कुंकू मला फळू दे, माझं सौभाग्य तुझ्या इतकं ताकदवान ठरू दे. या नात्याचं पुढे काय होईल हे मला माहीत नाही, परंतु माझ्या मनातलं ह्यांच्याबद्दलचं प्रेम कधीच जाणार नाही हे मात्र नक्की. अशी प्रार्थना करत असताना Arjun तिच्याकडे एकटक प्रेमाने पाहत असतो. यानंतर Sayali धागा वडाच्या झाडाला फेऱ्या करण्यासाठी तयार होते. ती फेऱ्या करण्यासाठी तयार असतानाच, फेरे घेत असताना जोरात पाऊस येतो आणि सगळे कल्पना, अस्मिता जिथं जे कोण जमलेले असतात ते सर्वजण साईडला जाऊन उभा राहतात. Sayali मात्र फेऱ्यात घेत असते, त्यामुळे तिला काही बाहेर जाता येत नाही. ती अशाच वडाच्या झाडाला फेऱ्या घेत असते. आता Arjun म्हणत असतो, मिसेस Sayali पावसात भिजून सुद्धा प्रदक्षिणा घालतायत तर मी काय करू, असा विचार करून Arjun हळूच जाऊन केळीचं पान घेऊन येतो आणि Sayali च्या डोक्यावरती केळीचं पान धरतो. पाऊस तर जोरदार चालू असतो. Arjun सुद्धा तिच्याबरोबर Sayali बरोबरच धागा पकडून वडाच्या झाडाला फेऱ्या मारायला सुरू करतो. अशा प्रकारे Arjun आणि Sayali वडाभोवती 7 फेऱ्या घालतात. 7 7 1 7 दोघं जण फेऱ्या घालत असतात. आता तेथील एक बाई म्हणते की Sayali ने ना अगदी मनापासून वडाची पूजा केली असणार म्हणून तिला Arjun नवरा मिळाला. तर कल्पना वहिनी, तुमच्या लेकाचं खूप कौतुक वाटतं, बायकोची किती काळजी घेतो तो. कल्पना म्हणत असते, अगदी खरं आहे. तर अस्मिता म्हणत असते, मम्मा Arjun चं हे सगळं काय चाललंय, सगळ्यांसमोर हे किती वाईट दिसतं. तर कल्पना म्हणते, अगं तिला त्रास होऊ नये म्हणून ती म्हणजे त्रास होऊ नये म्हणून काळजी घेतोय Sayali ची, त्यात वाईट काय दिसतंय. परंतु अस्मिता तू जे काही चिडचिड करते ना ती जास्त वाईट दिसते. आता तिथल्या एक ताई म्हणतात की कल्पना ताई दृष्ट काढून टाका Arjun ची, आम्ही इतक्या वर्ष वडाची पूजा करतोय परंतु आमच्या नवऱ्याने कधी Arjun सारखी पूजा केली नाही. तर आता Sayali म्हणते, सर आता पुरे ना, सगळे बघतायत. Arjun म्हणतो, मी हे सगळं मम्मासाठी करतोय ना, तुम्ही पण असं दाखवात की तुम्ही खूप खुश आहात. तर आता Sayali ची पूजा पूर्ण होते आणि Sayali वडासमोर म्हणजे देवासमोर प्रार्थना करते की देवा पुढचे 7 जन्म Arjun सरच मला नवरा म्हणून मिळावे. आता Arjun सुद्धा सेम प्रार्थना करतो की पुढचे 7 जन्म मला मिसेस Sayali च बायको म्हणून मिळावे. असं म्हणून दोघंही वडासमोर देवासमोर प्रार्थना करतात. तर आता पूजा झाल्यानंतर सर्वजण घरी आल्यानंतर Sayali आणि Arjun तयार होऊन खाली येतात. त्यावेळेला कल्पना म्हणत असते, विमल तुला माहिती आहे का आज Sayali च्या सोबत Arjun ने सुद्धा वटपौर्णिमेची पूजा केली आहे. प्रताप, चैतन्य, अश्विन सर्वजण येतात आणि प्रताप म्हणतात की तर लगेच कल्पना म्हणते की तुम्ही अजून इथेच आहात, मला वाटलं निघाला, चैतन्य होता ना म्हणून त्याला कंपनी द्यायला थांबलो. तर अश्विन म्हणतो, बरं झालं आम्ही थांबलो ना तर आम्हाला ही एपिक न्यूज कळालीच नसती. काय रे दादा तू पूजा केली म्हणे. Arjun म्हणतो नाही ते. तर लगेच अस्मिता म्हणते, अश्विन आपल्याकडे बायकोच्या प्रेमापायी डोंगर इकडचे तिकडे होतात, इथे पूजेचं कौतुक काय घेऊन बसलास. लगेच मग आता प्रतापराव म्हणतात की Arjun तुला हे सुचलं कसं. तर Arjun म्हणतो, मला नाही सुचलं, मला कसं सुचेल, तिथे गुरुजी होते ना त्यांनी मला फोर्स केला, आग्रह होता त्यांचा म्हणून मी पूजा केली, म्हणजे मला करावी लागली पूजा. कल्पना म्हणते, Arjun तू उगाच काही बोलू नकोस, तुझं सगळं आधीच ठरलं होतं म्हणून तर तू हट्ट करून आमच्या सोबत आलास ना आणि तिथे थांबून राहिला हो ना, असं म्हणून सर्वजण हसत असतात. अश्विन म्हणतो, बरं ठीक आहे ठीक आहे, आता तू ड्रामा करू नकोस, आम्हाला चांगलंच माहिती आहे जिथे Sayali तिथे Arjun. काय Sayali वहिनी असं म्हणत असतं. तर Sayali खूप लाजते, Sayali हसत असते, Arjun सुद्धा हसत असतो. Arjun म्हणतो, अरे चैतन्य कधीपासून काय करत होतास, जायचं होतं ना ऑफिसला, चल आता थांबलायस का तू. Sayali म्हणते, अहो थांबा नाश्ता करून जा, मी वाढते ना पटकन. Arjun म्हणतो, नाही नाही नाश्ता नको, ऑफिसला जायचंय मला, खूप उशीर होतोय. तर चैतन्य म्हणतो अरे तू म्हणाला होता शर्मा दुपारी येणार आहे ना, मग चल नाश्ता करून जाऊ आपण. Arjun म्हणतो नाही, त्यांचा मला मेसेज आलाय, शर्मा आताच येतात ऑफिसला, चल जावं लागेल. आता Sayali म्हणते अरे निदान डबा तरी घेऊन जा. विमल म्हणते थांबा मी दोघांचाही डबा भरून ठेवलाय, आणतेच. Arjun म्हणतो डबा कशाला, डबा नकोय मला. तर आता Sayali दोघांचे डबे देत असतात. Arjun ते डबे घेतो आणि म्हणतो चल चल चैतन्य चल असं म्हणून जात असतं. कल्पना म्हणते अरे Arjun ऑफिसमध्ये गेलास की पहिला नाश्ता करून घे. ते दोघेही न ऐकता तिथून निघून जातात ना, मात्र हसत असते आणि Sayali सुद्धा गालातल्या गालात हसत असते. तर आता इकडे Priya ला गोरेबाईचा फोन आलेला असतो. आता Priya म्हणते आता गोरीचा कॉल म्हणजे हिला फाईल सापडली वाटतं. तर आता इकडे Priya म्हणते काय गोरेबाई कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल सापडली ना? आता गोरेबाई म्हणते मी शोधतेच आहे, परंतु त्याआधी मला थोडे पैसे हवे. Priya म्हणते कसले पैसे, शोधतेच आहे शोधतेच आहे हे म्हणायचे पैसे हवेत आता तुला, एक साधी फाईल शोधायला सांगितली ती सुद्धा तुम्हाला जमत नाही. गोरेबाई म्हणतात की आमच्या ऑफिसमध्ये मी सगळीकडे फाईल शोधली, सगळी कपाटं शोधली, परंतु कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असे लिहिलेली कोणतीही फाईल दिसत नाहीये. आता ते 2 लॉक कपाट उघडणं म्हणजे बाकी आहे. Priya म्हणते मग काय ते उघडण्यासाठी मुहूर्त बघताय, पंचांग पाठवू का? तर आता गोरेबाई म्हणतात अहो त्या कपाटाच्या किल्ले माझ्याकडे नाहीये तर मी कसं काय उघडू? आता Priya म्हणते की तो तुमचा प्रॉब्लेम आहे, त्याचेच पैसे घेता ना. तर इकडे गोरेबाई म्हणतात अहो तुम्ही देता कुठे? तर Priya म्हणते आधी काम मग पैसे. तर आता Priya म्हणते की ती फाईल माझ्या हातात आणून ठेवा, मग हवे तितके पैसे मागा, जोपर्यंत तुम्हाला फाईल सापडत नाही ना तोपर्यंत इथे हात पसरत येऊ नका असं म्हणून Priya कॉल कट करता. Priya रागातच म्हणत असते माझा मूड चांगला असला ना की तो स्पॉईल करायचाच आहे असं ठरवलंय सगळ्यांनी. आता इकडे Sayali खूप खुश असते. Sayali तिच्या रूममध्ये येते, दरवाजा लावते आणि ती गालातल्या गालात एकटीच हसत असते. नंतर तिला दिवसभरामध्ये वडाची पूजा करताना Arjun ने कशी ती पूजा केली तिच्याबरोबर हे सगळे क्षण प्रसंग आठवत असतात. त्याचबरोबर तिने तो फोटो Arjun चा घेतलेला असतो, त्या फोटोकडे बघून ती सगळे हे प्रसंग आठवण्याचा प्रयत्न करत असते. नंतर ती डायरी आणि पेन घेत आता पेन घेऊन Sayali खालीच काहीतरी लिहिण्यासाठी बसते. तर आता इकडे चैतन्य आणि Arjun चा सीन दाखवला आहे. तर आता चैतन्य म्हणत असतो मला वाटतं हे सगळं निवळलं ना मिस्टर दिवाण आपल्याकडे परत येतील. आपण त्यांना जे प्रूफ्स ऑफर केले होते तसे प्रूफ्स दुसरा कुठला वकील, Arjun चं तर काही लक्ष नसतं. मग चैतन्य उठून Arjun जवळ जात आणि त्याला हाताने खुणवतो, मग हाताने त्याला जागा करतो, मग तो लक्ष कुठे आहे तुझं? Arjun म्हणतो इथेच इथेच बोल ना. तर चैतन्य म्हणतो आपण ब्रेक घेऊया का, मला माहिती आहे काम कमी आहे परंतु टेन्शन खूप आहेत, तर तू दमल्यासारखं वाटतंय, आपण जेवण घेऊया का असं म्हणून आता चैतन्य <laughs> जेवणाची तयारी करत असते. जेवण करण्यासाठी तो डिश घेतो. तर आता इकडे Sayali डायरीमध्ये लिहित असते की माझ्यासाठी गेल्या वर्षीच्या वटपौर्णिमेमध्ये आणि ह्या वर्षीच्या वटपौर्णिमेमध्ये खूप फरक होता. त्या वर्षी मी पहिल्यांदा त्यांच्यासाठी मनापासून पूजा केली. तर आता चैतन्य डिश घेऊन येतो आणि टिफिन खोलतच असतो. तेवढा Arjun म्हणतो की मला जेवायचं नाहीये, तू जेवून घे. तर चैतन्य म्हणतो का तू नाश्ता पण केला नाहीयेस, आता भूक नाही म्हणतोयस, काय झालंय तुला? आता चैतन्य म्हणतो तब्येत ठीक नाहीये का? तर Arjun म्हणतो मी एकदम कम्प्लिटली फाईन आहे. तर Arjun चैतन्य म्हणत असतो तू थकल्यासारखा पण वाटत आहे, आपण ना काहीतरी गडबड वाटते तर अश्विनला फोन करून विचारूया. Arjun पटकन उठतो म्हणतो कशाला फोन करायचंय तुला, मी एवढंच, मला कुठं काय गडबड वाटते, मी एवढंच म्हणाल तुला मला जेवायचं नाही. आता इकडे Sayali लिहित असते एखाद्या सौभाग्यवतीला वड पूजून किती आनंद मिळतो हे मी पहिल्यांदा अनुभवलं, परंतु माझ्या मनातलं प्रेम मी आता तरी यांना बोलून. मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की Arjun ला उपवास केल्यामुळे चक्कर आलेली असताना तो बेशुद्ध पडतो तर सर्वजण जमा होतात की Arjun Arjun काय झालं? तर Sayali त्याच्या तोंडावरती पाणी मारते आणि त्याला पाणी प्यायला देते. तर Arjun <laughs> जागेवरती बसवतात आणि Sayali म्हणते मी काहीतरी तुम्हाला खायला बनवते आणि चैतन्य भाऊजी तुम्ही पण खाऊन घ्या हां. तर चैतन्य म्हणतो नाही नाही मी काहीच खाऊ शकत नाही. चैतन्य म्हणतो दोन्ही डबे आज मीच संपवलेत ना. तर अस्मिता म्हणते की Arjun चा डबा पण तूच संपवलास का? तर चैतन्य पटकन